नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे श्रद्धाच वर्ल्डमध्ये. आज आपण पाहणार आहोत गणेश उत्सव. हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि प्रिय सण आहे. हा सण भक्तिमय वातावरणात आनंद आणि उत्साहाने साजरा केला जातो. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना, पूजा, नैवेद्य अर्पण, आरती, विसर्जन आणि इतर सर्व विधी कसे करावे त्याबद्दल सर्व काही सविस्तर आज आपण पाहणार आहोत. तसेच मुहूर्ताची माहितीही यामध्ये समाविष्ट करणार आहोत, तर माहिती जरूर पहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपली पहिली टीप आहे गणेश मूर्तीची निवड आणि प्रतिष्ठापना करताना आपण कोणती काळजी घ्यायची आहे. गणेश मूर्तीची निवड. शाडूच्या मातीच्या गणपती बाप्पाची मूर्ती निवडणे सर्वोत्तम आहे. ही मूर्ती पर्यावरणपूरक असते आणि विसर्जनानंतर जलप्रदूषण होत नाही. अशा प्रकारे गणपती बाप्पाच्या मूर्तीची निवड करू शकता. गणपती बाप्पाची मूर्तीची उंची किती असावी? तर घरामध्ये छोट्या आकाराची मूर्ती ठेवणे चांगले मानले जाते. साधारणतः एक ते दोन फूट उंचीची मूर्ती घराच्या गणेशोत्सवासाठी उपयुक्त असते. त्यामुळे घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना करताना एक ते दीड फूट उंचीची मूर्तीची स्थापना करा. प्रतिष्ठेचा मुहूर्त. ganesh chaturthi चा मुहूर्त हे मूर्ती स्थापन करण्यासाठी सर्वोत्तम वेळ दोन हजार चोवीस ganesh chaturthi सात सप्टेंबर रोजी आहे. तर यंदा प्रतिष्ठापनेचा शुभ मुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून पाच मिनटं ते दुपारी एक वाजून तीस मिनटं असा शुभ मुहूर्त आहे. तसेच मूर्ती स्थापन करण्यासाठी जागेची निवड. गणपती बाप्पाची मूर्ती पूर्व किंवा पश्चिम दिशेला ठेवावी. पूजेसाठी स्वच्छ जागा, पवित्र आणि शांत जागा निवडावी. मूर्ती ठेवल्यानंतर तिच्यासमोर दिवा, अगरबत्ती आणि फुलांनी सजवलेला चौक आखावा.
गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना झाल्यानंतर आपण पाहणार आहोत गणपती बाप्पाची पूजा करण्याची तयारी. पूजेसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या गोष्टी. चला तर मग जाणून घेऊयात गणपती बाप्पाची पूजा करण्याची पूर्वतयारी. स्वच्छता. गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वी घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ करावा. पूजास्थळ विशेषतः स्वच्छ आणि पवित्र असावे. सजावट. गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या भोवती फुलांच्या माळा, दुर्वा आणि आकाश कंदील लावून सजावट करावी. रांगोळीने घराच्या प्रवेशद्वाराची सजावट करावी. अशा प्रकारे आपल्या घराची देखील सजावट करावी. पूजा सामग्री. पूजेसाठी गणपती बाप्पाची मूर्ती, फुलं, दुर्वा, नैवेद्याला मोदक, लाडू, गोड शिरा, पान, सुपारी, नारळ, हळद, कुंकू, चंदन आणि धूप तयार ठेवावे. गणपती बाप्पाच्या पूजेची पूर्वतयारी झाल्यानंतर आपण पाहणार आहोत गणपती बाप्पाची पूजा कशी करावी. चला तर मग आपण जाणून घेऊयात गणपती बाप्पाची पूजा करत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे व पूजा कशा पद्धतीने केली पाहिजे. प्रतिष्ठापना. गणपती बाप्पाची मूर्ती पूजेसाठी तयार केलेल्या चौकात ठेवावी. तसेच गणपती बाप्पाला सुंदर वस्त्र अर्पण करावे. त्यानंतर अभिषेक. शाडूच्या मातीच्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवर फक्त साध्या पाण्याने अभिषेक करावा. दूध, दही, तेल याचा वापर करू नये, कारण ते मूर्तीला हानी पोचू शकतात. चंदन आणि कुंकू. गणपती बाप्पाच्या मस्तकावरती चंदनाचा लेप लावावा आणि कुंकू व्हावे. त्यानंतर फुले आणि दुर्वा. लाल, पिवळी आणि पांढरी फुले अर्पण करावीत. दुर्वाची जोडी गणपती बाप्पाला अर्पण करावी, कारण दुर्वा गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर आरती. पूजाविधीनंतर गणपती बाप्पाची आरती करावी. आरतीसाठी कापूर, सुगंधी धूप आणि दिव्यांचा वापर करावा. प्रसाद. पूजेनंतर नैवेद्य अर्पण करून प्रसाद वाटावा. मोदक, लाडू, शिरा इत्यादी तुम्ही नैवेद्यासाठी प्रसाद म्हणून वापरू शकता.
तसेच बाप्पासाठी नैवेद्य करत असताना आपण कशा पद्धतीने करावा हे आज आपण पाहणार आहोत.
गणपती बाप्पाला प्रिय असणाऱ्या नैवेद्याची तयारी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग बघूयात आपण गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी कोणते पदार्थ बनवू शकतो. मोदक. गणपती बाप्पाला मोदक अत्यंत प्रिय आहे. तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक, गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक अर्पण करावेत. लाडू, बेसन लाडू, नारळ लाडू, रवा लाडू असे विविध प्रकारचे लाडू नैवेद्याला म्हणून तयार करावेत. तसेच फळे, सफरचंद, केळी, डाळिंब, द्राक्ष असे ताज्या फळांचे ताट गणपती बाप्पाला अर्पण करावे. तसेच पंचामृत. पंचामृत दही, दूध, साखर, मध आणि तूप याचे मिश्रण करून पंचामृत बनवावे. खीर. तांदळाची खीर किंवा शेवयाची खीर नैवेद्याला म्हणून बनवून गणपती बाप्पाला अर्पण करावे.
पूजेनंतर गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपण पाहणार आहोत गणेश उत्सवाच्या काळात आहार आणि आचार विचार कसे असावेत.
सात्विक आहार. मांसाहार, मद्यपान आणि अन्नामध्ये लसणाचा वापर टाळावा. सात्विक आहारामध्ये फळे, दूध, दही, तूप आणि सुकामेवा याचा समावेश असावा. गोड पदार्थ विशेषतः मोदक आणि लाडू दररोज अर्पण करावेत आणि प्रसाद म्हणून सर्वांना वाटावे. त्यानंतर ध्यान आणि साधना. गणेश उत्सवाच्या काळात ध्यान आणि साधना करणे चांगले मानले जाते. गणपती मंत्रजप आणि गणेश भजन गाणे अत्यंत शुभ मानले जातात. व्रत. गणेशोत्सवाच्या काळात काही भक्त व्रत करतात. व्रताच्या काळात फळांचा आणि ताज्या पाणी याचा आहार घेणे योग्य असते.
गणेश उत्सवाच्या
काळात आपण कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या ते आज जाणून घेऊयात. कोणत्या गोष्टी कराव्यात तर रोज सकाळी आणि संध्याकाळी गणपती बाप्पाची आरती करावी. पूजेच्या वेळी भक्तिभावाने गणपती मंत्र जप करावा.
टाळाव्यात कोणत्या गोष्टी? वादविवाद, नकारात्मकता आणि राग टाळावा. शांतता, समाधान आणि भक्तिभाव कायम राखावा. तसेच कोणत्या गोष्टी कराव्यात? नैवेद्य अर्पण करावा आणि प्रसाद वाटप करावे. प्रसाद वाटताना स्वच्छता आणि पवित्रता राखावी. कोणत्या गोष्टी टाळाव्यात? तर गणपती बाप्पाच्या मूर्तीला धक्का लागू नये. मूर्तीला आदराने आणि भक्तिभावाने हाताळावे. तसेच कोणत्या गोष्टी कराव्यात? गणपती बाप्पाचे विसर्जन करताना पर्यावरणाची काळजी घ्यावी. कृत्रिम तलाव किंवा घरातील टब वापरून विसर्जन करावे. कोणत्या गोष्टी टाळाव्यात? तर विसर्जनाच्या वेळी जलप्रदूषण करणारे रसायनयुक्त रंग किंवा वस्तू वापरू नयेत. गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना घरामध्ये केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, वैभव नांदते. तसेच घरातील नकारात्मकता दूर होते, सकारात्मकता घरामध्ये येते. सगळीकडे आनंदमय वातावरण होते. गणेश उत्सवाच्या निमित्ताने सर्वजण एकत्रित येतात. सर्वजण बाप्पाचे अगदी भक्तिभावाने सेवा करतात, पूजा अर्चना करतात. त्यानंतर येतं ते गणपती बाप्पाचं आपण व्यवस्थित विसर्जन करणं. विसर्जनाचा मुहूर्त. अनंत चतुर्थीला गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. यंदा सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्थी आहे. विसर्जनासाठी संध्याकाळी तीन दुपारी तीन ते साडेपाच वाजेपर्यंतचा शुभ मुहूर्त आहे. तसेच विसर्जनाची प्रक्रिया. विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पाला पुष्पहार, दुर्वा आणि फळांनी सजवून निरोप घ्यावा. विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचा वापर करावा. अशा पद्धतीने गणपती बाप्पाला घरी आणण्यापासून ते व्यवस्थित निरोप देईपर्यंत काळजी घेतली पाहिजे. अशा पद्धतीने गणेश उत्सव हा सण आनंद, उत्साह, भक्ती आणि ये एकोप्याचा सण आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी भक्तिभावाने करा. चला तर मग आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.